चा फैसला कर्जत नगरीमध्ये. लाल कास्टूमचा पैलवान पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर, निळ्या कास्टूमचा पैलवान वेताळ शेळके सोलापूर जिल्हा. सरपंच म्हणून रवी बोत्रे सर पुणे, साईड पंच म्हणून प्राध्यापक मंगेश डोंगरे सर छत्रपती संभाजीनगर, आखाडा प्रमुख म्हणून Hanumant Jadhav sir P S I Sangli आणि ज्युरी म्हणून प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव सर आणि आदरणीय नवनाथ ढमाळ सर. अशी कुस्ती लागलेली आहे कर्जत नगरीमध्ये. कोण होणार सहासष्टवा महाराष्ट्र केसरी? कुस्ती महर्षी स्वर्गवासीय मामासाहेब मोहोळ यांच्या वतीनं विजेत्या पैलवानला महाराष्ट्र केसरीची गदा. हो बाप रे बाप. उपमहाराष्ट्र केसरीची गदा आदरणीय.
एकेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न तो होता, तो रेड कास्टूमचा आहे बघा. त्यातून भक्कम बचाव म्हणावा लागेल वेताळ शेळकेचा. काय घडतंय, काही घडू शकतंय. कोणते एक छाक मारण्याचा वेताळ शेळकेचा आटोकाट प्रयत्न आहे. दोन्ही पैलवानांना गाढ अनुभव स्पर्धेतला आहे. घोट्यामध्ये पट काढलेला आहे बघा, एकेरी पट काढलेला आहे. कोणते एक छाक डावाची सुंदर पकड आहे. दोघांनाही समसमान संधी होती आणि थोडी आरामात कुस्ती म्हणून परत खडाखडीला सुरुवात होती बघा. राज्य राष्ट्रीय स्पर्धेचा दोन्ही पैलवान अनुभव असणारे पैलवान. रेड कास्टूम मध्ये लढतोय तो माजी महाराष्ट्र केसरी पैलवान आहे आणि एक आक्रमक कुस्ती करण्यात वाकबर असणार आहे तो वेताळ शेळके. वॉर्निंग काय दिलेला आहे, पॅसिव्ह दिलेला आहे. दोन्ही इंटरनॅशनल पैलवान आहेत बघा. आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाढ अनुभव असणारे पैलवान आहेत. काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न आहे तो रेडचा. दोन्ही आक्रमक कुस्ती करण्यात वाकबर आहे. काय घडलं, काही घडू शकते अशी कुस्ती आहे. झोला देण्याचा प्रयत्न होता पण तिथलाच भक्कम बचाव म्हणावा लागेल. हा दुहेरी पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. कच्चं काम झालं बघा. अनुभवानं दोन्ही मल्ल श्रेष्ठ आणि ज्येष्ठ आहेत. काकेत घालून हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होता. पहिला एक गुणाची कमाई केलेली आहे ती रेडनं केलेला आहे. पॅसिव्हचा गुण आहे. कुस्तीमध्ये आक्रमक तुम्ही नाही झाला तर वॉर्निंग मिळते, पॅसिव्ह मिळतो आणि परस्पर विरोधी पैलवानला एक गुण मिळतो. खरं तर सहासष्टावा महाराष्ट्र केसरी सहा मिनिटांमध्ये ठरणार आहे, पण सारखी ताकीद देत आहेत.
आणि बेसावधपणाचा पुरेपूर फायदा घेतला तो वेताळ शेळकेनं घेतला. काही हा दोन गुणाची कमाई केलेली आहे ती ब्ल्यूनं केलेली आहे. अनुभवी पैलवान सुद्धा बेसावध राहिला तर काय घडू शकतंय बघा. चॅलेंज आहे काय? हो, चॅलेंज आहे. जिरिया पाटील, आदरणीय बंकट यादव सर आणि नवनाथ धमाळ सर, आपण निर्णय द्यायचा आहे. चॅलेंज आलेला आहे ब्ल्यूचं.
दिनेश. मॅट क्रमांक दोन वरती चॅलेंज आलं होतं. झिरो डिसिजन आहे. ब्ल्यूने बॅक थ्रो मारलाय, फोर पॉइंट चॅलेंज वन. अरे शिट्टी वाजू द्या ना, लक्ष द्या शिट्टीकडे, टाळू उभा राहू नको.
एक चार न कुस्ती सुरू आहे बघा. पैठा थ्रो मारला आणि चार गुणाची भक्कम आघाडी घेतली ती ब्ल्यूनं. पैर दुहेरी दुहेरी पटाला घुसलेला आहे तो रेड कास्ट्यूमचा पृथ्वीराज पाटील. सुंदर दुहेरी पटाची पकड आहे बघा. तितकाच भक्कम बचाव म्हणावा लागेल. आणि चॅलेंज आलेला आहे, परत चॅलेंज आलेला आहे. हा ब्रेक टाइम टाइम संपलेला आहे काय नवनाथ सर? हा चॅलेंज परत आलेला आहे. पहिल्या हाफ मध्ये तीन मिनिटामध्ये गुण फलक असा आहे तो रेड एक आणि ब्ल्यू चार. काय कुस्ती झाली बघा. अत्यंत बेसावध अवस्थेत असताना ब्ल्यूनं हल्ला केला आणि अगदी आरामात चार गुणाची कमाई केली. परत एकदा आक्रमक झाला तो रेड पृथ्वीराज पाटील.
लक्ष द्या, टाइमवर लक्ष द्या.
स्टॉप. मॅट क्रमांक दोन वरती चॅलेंज आलं होतं. झिरो डिसिशन आहे. ऍक्शन व्हायच्या अगोदर टाइम संपलेला आहे, त्यामुळे no point, challenge loss against one. Action danger पोझिशनला याच्या अगोदर टाइम संपलेला आहे, टाइम ऑफ दाखवता ते, त्यामुळे पुढची पोझिशन ही नाहीये. Challenge loss against one.
परत एकदा आक्रमक कुस्ती झालेली आहे बघा. रेड आक्रमक झालेला आहे. एक पाच पहिल्या फेरीमध्ये स्कोर आहे. अजूनही तीन मिनिटाचा वेळ आहे, काही घडू शकतंय. जर पहिल्या हाफमध्ये एक पाच न कुस्ती चालली, परत खाली बसा पलीकडल्या बाजूला. दुहेरी पट काढण्याचा एक यशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. तेवढाच भक्कम बचाव आहे वेताळ शेळकेचा. खाली खेचण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे. कुस्ती कधीही टर्न होऊ शकते, काही होऊ शकते. दोन्ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत गाढ अनुभव असणारे पैलवान आहेत. आणि परत एकदा बैठ्या स्थितीमध्ये कुस्ती बाहेर गेल्यामुळे पुन्हा खडाखडीला सुरुवात झालेली आहे बघा. काकेत हात घालून आता सुद्धा काही घडू शकते. काकेत हात घालून परत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय तो वेताळ शेळके. एक पाच स्कोर आहे. दोन मिनिटं वेळ शिल्लक आहे बघा. अजूनही काही घडू शकतंय.
महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती, कोण होणार सहासष्टवा महाराष्ट्र केसरी याचा फैसला अवघ्या काही मिनिटांमध्ये होणार आहे. चालू असलेल्या कुस्तीचा गुणफलक एक पाच. लाल कास्टोमध्ये खेळतो तो मुंबईचा गोलपर आणि लोखंडाव करून कब्जा घेरून घेतलेला, पुढे घेतला, दोन गुणाची कमाई केली वेताळ शेळकेनं सोलापूरच्या. एक सात, एक मिनिट चोवीस सेकंद टाइम. कुस्ती अतिशय तोलामोलाची आहे, श्वास रोखून धरणारी कुस्ती. कुणाच्या खांद्यावर महाराष्ट्र केसरीची गदा विराजमान होणार? पंचाचा निर्णय अंतिम असेल. आणि घोट्यातून पट काढायच्या तयारीमध्ये पृथ्वीराज पाटील, इंटरनॅशनल पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान. हो, तिथं मोळी डावाची पकड.
एक जण कोचिंग करा, कोचेसला विनंती आहे, एक जण कोचिंग करा. हो बाप रे बाप, शेवटचे अवघे तीस सेकंद, एक सात. हल्ला धुडकावून लावला वेताळ शेळकेनं. पृथ्वीराज पाटलानं घोट्यातून पटका काढला होता. अवघ्या वीस सेकंदामध्ये कळणार हो कोण होणार सहासष्टवा महाराष्ट्र केसरी. गुढीपाडव्यानिमित्त लाखो जणांच्या प्रेक्षकाच्या आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला.